जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांना जलसंपदा मंत्रीपद द्या कार्यकर्त्यांची मागणी जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट जलसंपदा मंत्रीपद मिळावी कारण जत तालुका हा कायमचा दुष्काळ आहे ते पुसून काढायला पाहिजे याकरिता जत तालुक्यातील कार्यकर्ते यांची मागणी होत आहे यावेळी हसन मुल्ला सदाशिव वालीकर साकिब एळापुरे संतोष कोळी तौफिक अफराद रवी कोळी नागप्पा मेत्री बीरप्पा कोहळ्ळी संगप्पा चनगोंड कांतू नरुटे राकेश कांबळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली आहे हे गोपीचंद पडळकर साहेब यांच्या यांचे सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत कारण आज आमची अशी मागणी आहे की वरिष्ठांकडून पडळकर साहेबांना जलसंपदा कॅबिनेट मंत्रीपद द्यावं यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत आमची अशी पुढे मागणी आहे काय मागण्या हा विस्ताराने खूप मोठा आहे आणि जत तालुक्यामध्ये इतके वर्ष जे चाळीस पन्नास वर्ष गेली प्रस्थापित आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विकास हा जत तालुक्याचा केला गेलेला नाही आणि जाणून बुजून हा जत तालुका विकासाच्या बाजूने हा वंचित ठेवला गेलेला आहे त्यासाठी जत तालुक्यामध्ये खूप मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत पहिला म्हणजे जत तालुक्यासाठी जत तालुक्यामध्ये विस्तार जत तालुका विस्ताराने खूप मोठा आहे आणि जत तालुक्यामध्ये प्रत्येक एक इंच ना इंच जमीन जर सिंचनाखाली आणायची असेल तर या ठिकाणी जत तालुक्यामध्ये सिंचनाची सुविधा व्यवस्था मोठ्या प्रमाणात करावी लागणार आहे त्यासाठी जत तालुक्यामध्ये आता जे गोपीचंद पडकळ साहेब या ठिकाणी नवीन आमदार झालेले आहेत जत तालुक्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जलसंपदा मंत्रिपद मिळावं तरच हा जत तालुक्याचा विकास होईल आणि जत तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या इतक्या वर्ष जी फसवणूक झालेली आहे ती फसवणूक जर पुसून काढायची असेल जत तालुक्याचा कलंक जर पुसून टाकायचा असेल तर आज या गोपीचंद साहेबांच्या कडे महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट मंत्रीपद जे जल जलसंपदा मंत्रीपद आहे ते द्यावं लागेल तरच आमच्या जत तालुक्याचा क्षेत्रफळ हा सिंचनाखाली मोठ्या प्रमाणात येऊ शकेल अशी आमची आशा आहे आणि ती आशा वरिष्ठांची अपेक्षा वस्तुसाठी जातात त्यांच्याबद्दल काय म्हणतात कसं आहे माहिती का जत तालुका विस्ताराने महाराष्ट्रामध्ये खूप मोठा विस्ताराने मोठा तालुका आहे आणि विशेष म्हणजे असं आहे की पाणी हे आग युजनासाठी वापरतात परंतु जत तालुक्यासाठी पाणी हाच खूप मोठा ज्वलंत प्रश्न निर्माण झाला आहे त्यासाठी हा प्रश्न सोडवायचा असेल तर गोपीचंद पडळकर यांच्याकडं खूप मोठं आव्हान आहे त्यांनी ते आव्हान स्वीकारलं आहे आणि जनतेने त्यांच्यामुळे त्यांच्याकडे मोठा कौल त्यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यांचा मोठा मताधिक्याने विजय झालेला आहे कारण या जत तालुक्याला सर्व आता जर आमच्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर सर्व मंत्री हे सांगली जिल्ह्यामध्ये कायम तीन ते चार मंत्री असायचे परंतु जाणून बुजून त्या जत तालुक्याकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे जत तालुका हा कोणत्याही प्रकारे विकसित उद्योगधंद्यामध्ये नाही शेती धंद्यामध्ये नाही आणि पाणी तर पूर्णतः या जत तालुक्यामध्ये फक्त म्हैसाळचा सावा टप्पा या आश्वासनापोटी फक्त जत तालुक्यातून तो फक्त मतदान घ्यायचं आणि जत तालुक्याला पूर्णपणे दुर्लक्षित करायचं असं या ठिकाणी प्रकार घडलेला आहे तो आता यापुढे थांब थांबवण्यासाठी जनतेने गोपीचंद पडळकर साहेबांना निवडून दिलेला आहे आणि गोपीचंद पडळकर साहेबांना आता हे जे काही जत तालुक्याचे मोठे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्यांच्याकडे मोठं जबाबदारीचं पद हे देणं खूप मोठं गरजेचं आहे कारण तोडीतल्या लोकांचा जर हातातला दूर करायचा असेल तर त्यासाठी या शेतीमध्ये पाणी पाण्याची व्यवस्था करावी लागेल त्यासाठी या जत तालुक्यामध्ये जी जमीन आहे ती पूर्णतः ओलिताखाली सिंचनाखाली आणण्यासाठी हे मंत्रीपद त्यांना खूप महत्वाचं आहे कारण जलसंपदा मंत्री जर झाले तर या जत तालुक्याचा पूर्णपणे जन्मय झाल्याशिवाय राहणार नाही अशी आमच्याकडून एक आशा आहे आणि वरिष्ठाकडून माननीय विनोद ताडेसाहेब सुद्धा जतमध्ये येऊन त्यांनीसुद्धा मंत्रीपदासाठी या ठिकाणी आश्वासन देऊन गेलेलं आहे त्याच्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या ठिकाणी त्यांना मंत्रीपद देतो म्हणून सांगून दिले आहेत उदय उदय सामंत सुद्धा उद्या या ठिकाणी आले होते त्यांनी सुद्धा सांगून गेले म्हणजे याचा अर्थ असा आहे की वरिष्ठाकडून केंद्रीय केंद्रीय यंत्रणे केंद्रीय कमांडकडून आणि महाराष्ट्र राज्याच्या वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्याकडून त्यांची दखल घ्यावी आणि त्यांना जलसंपदा मंत्रीपद हे द्यावं अशी आमची अपेक्षा आहे